आम्ही Kashi मध्ये आणि आम्ही जिथं थांबलोय ना, उधर का ये मठ है, इधर का वो जो पीछे दिख रहा है ना, वो मठ है. अभी हिंदी मराठी होगा क्योंकि नाही क्या इथं काही लोकांना कळत नाही, त्याच्यामुळे आपण हिंदीमध्ये पण बोलणार, मराठीमध्ये पण बोलणार. इथं मठ आहे आणि या मठात आता आपण थांबलेलो आहे. आता आम्ही इकडं असेच फिरत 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 इन गलियों में जाएंगे. ए, आपल्याला कुठं जायचंय? हा, कबूतर. इकडं कबुतरांचा क्रेज पण आहे, आपल्यासारखंच आहे इकडं. काही नाही, आता काही सज्जन भाषा नाही वापरायची, डायरेक्ट सांगतो तुम्हाला. इथं तवा गेला, तवा दिसतंय का काय माहिती, नाही दिसणार, बघू दिसलं तर. फ्रेश फ्रेश आम्ही झालेलो आहे, नाश्ता करायचं फक्त राहिलं. आम्ही काय मठात काय नाश्ता नाही केला, कारण एवढं काय खास नव्हतं म्हणून. तर अं, बघू काय होते पुढं. काय झालंय इथे, बनारस नरेंद्र मोदी येणार आहे वाटतं अं, उद्घाटन वंदे वा- वंदे भारतच्या, कारण ते खासदार इथूनच आहे ना निवडून आलेला खासदार आहे म्हणून नव्हतं पंतप्रधान. आणि एवढा सर्वर जाम आहे ना इथं, व्हिडिओ पोस्ट काय इथं हाय, कुणाला मेसेज पाठवतं तरी अं, चालू होत नाही रेंज. आणि इथून आपल्या जर मंदिरापर्यंत कुठं जायचं असेल इकडं फिरायला बाहेर जर रिक्षा कोणी तर नाही का सायकल रिक्षा आहेत, तर एका माणसाला शंभर रुपये, म्हणजे जवळपास नऊशे मीटर तर शंभर रुपये डायरेक्ट. आम्ही म्हणलं आम्ही चलत जातो, मग आम्ही डेंजर माणसं. अभी देखते हैं क्या होता है क्या यार. इथं जर आपण मराठीत बोलायला लागलो तर लोकांना वाटतं शिव्या देतोय, तर कधी कधी हिंदी में बात करना पड़ता है इधर, तो समझ लेना. अभी देखते हैं आगे क्या होता है, पुढे बघू.
अरे बोटीत बोलते गेला खाऊ की तर की.
अरे बोटीत जाऊ ना. आणि इकडल्या लोकांची आपण एक सिरीज पण चालू करणार की महाराष्ट्रीयन लोकांबद्दल इथल्या लोकांना काय वाटतं, तर ते सुद्धा आपण बघू काय होते. चला बघू आता पुढं काय होते. झालं, प्रत्येकाला पाचशे रुपये म्हणत होता, पण आपली महाराष्ट्रीयन लोक लय खतरनाक आहेत, डायरेक्ट तीन हजार रुपये मध्ये निपटावलं सतरा लोकांचं. कारण जे फ्रीमध्ये सुद्धा फ्रीमध्ये सुद्धा ठेवलं होतं, पण ते काय कॅन्सल झालं. आम्ही एवढे खतरनाक लोक आहेत ना, डायरेक्ट तीन हजार रुपये मध्ये अख्खं पॅकेज डायरेक्ट, म्हणजे काय एक तास आम्हाला ते फिरवणार सगळे घास असे घाट ते सगळे दाखवणार आहे. ते विषय नाही आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा बार्गेनिंग करण्यामध्ये, आपण टॉपचा विषय आहे. सीधा सीधा बोल दे तीन हजार ओ कडमल गया था सीधा. अभी देखते हैं, बोट पे बुलाया उसने, कैसी बोट है ते माहिती का? जॅकेट घाला, बोट बघतो ना अवस्था बोटची, बाळा पडला पिडला ना लागतो गोड. आणि एका साईडला नका थांबू अजिबात. अहो म्हणून तर ते म्हणतोय जॅकेट घाला, जॅकेट घाला. खतरनाक गोष्ट आहे. नाही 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 नाही. कसं आहे तो ना अयोध्या Kashi, ही Kashi ना अयोध्या आहे. इकडं बघा एक पोरगी शूट काढते, म्हणजे नाही का शूट चालू आहे. हे आपली पोरं नाही ते कुठं यायचीच नाही, ते एक पोरगी शूट करते आणि त्या पोरीला बघून वरडते. माझ्या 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 दिसते का पोरगी? ती पोरगी शूट करते आणि सगळ्यांनी जॅकेट घातलेले आहेत. आणि आमची तुमचा फोटो काढ. एक लॉजिक सांगतो. आता इथं फोटो काढायचं काम चालू आहे आणि ते बाबांनी हजार वेळा सांगितले एका साईडला बोटीत बसू नका बसू नका, आणि आमची पोरं बसतात. इकडे मी एकटा आहे. बोट आता एका साईडला झालेली आहे. आता सध्याची स्थिती तुम्हाला सांगतो मी. आणि बोट जर पलटी झाली संपला विषय. एक त्यांनी पाप केलेत मरणाची आणि धुवायला आले आता Kashi ला. केदारनाथला जातो ना तर केदारनाथचं नाही काही घाट आहे इथं पाठीमागचा गेलेला. तर हे बोटवाल्यांचं असं म्हणणं आहे की केदारनाथला नाही जाणं होत, तर आपण जर इथून दर्शन केलं तर केदारनाथला गेल्यासारखंच आहे.
कलकत्ता लाल मनी रानी घाट पर बनवाई है।
आणि जवळपास यांनी आम्हाला आता तुम्हाला सांगतो तेच घाट बघतो त्यातले काय घाट ना अहिल्याबाई होळकरांनी, परत छत्रपती शिवाजी महाराजांनी असे बांधलेले घाट आहेत आणि बाकीचे गव्हर्नमेंटने पण बांधलेले आहेत. आता Kashi कॉरिडॉर म्हणते ते वेगळे आहे, त्याच्यात सुद्धा बरेच घाटातले मंदिरं गेलेले आहेत. आपण म्हणतो ना मस्जिद गेली मस्जिद गेली, मस्जिद पेक्षा जास्त मंदिरं गेलेली आहेत त्या Kashi कॉरिडॉर मध्ये. तर तसं काय नाही तर धर्मवाद. आता आम्ही बघितलं सगळे कॅज्युअली लोक बोलतात आपल्यासोबत.
वो महल है गंगा जी का।
हाँ, वो इंफॉर्मेशन बंद हो गया.
हाँ, इसके बगल में रीवा घाट है। हाँ, और सुनिए, इसके बगल में तुलसी घाट है जहाँ पे तुलसीदास जी स्नान करते थे। ये तुलसी घाट पर
सागर काका तुम्ही इथं साईडला आहे सागर काका.
इसी जगह रामायण इसी जगह रामायण लिखे हैं तुलसीदास जी।
राहू दे ना, आम्ही पण येऊ दे ना.
हा
यहाँ पर रामायण लिखे हैं, चित्रकूट घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास प्रभु चरणन चरणन तिलक देत राम।
अस्सी घाट गेला, तुळशी घाट गेला, घाट ऐक ना.
असे घाट गेला.
किती झाले? चार.
आम्हाला फिरवायला होतं ना, यांनी पादाला येडं करून टाकलं माहितीये का. ते आता उतरताना म्हणलं आम्हाला काय परवडलं नाही, तुम्ही म्हणले आपण महाराष्ट्रीयन पीपल लय डेंजर आहे, नाद नाही करायचा आपला, जिथं जाईन तिथं धिंगाणा.
मी इथं मारतोय.
महाराष्ट्रीयन लोकांना घातक आहे.
आता आम्ही चौसष्ट चौसष्ट घाट फिरलोय, पण त्या माणसाला येडच काढे, यालाच महाराष्ट्र म्हणतात.
कशी एक दिवाळी असती तशी इकडं देव दीपावली झाली होती. तर देव दीपावलीचं डेकोरेशन ते अजून तसंच आहे. म्हणजे इकडं आपल्या इकडं ज्या प्रकारे दिवाळी केली जाते ना तशी तर देव दीपावली नावाची दीपावली एक सेपरेट केली जाते. आणि त्याच्यासाठी असं ह्याच्यावर डेकोरेशन नाही का केलेलं होतं. एक मिनिट एक मिनिट ते केलेलं आहे तसं तयार. आणि इथं आता आंघोळ का म्हणजे आम्ही बोट रायडिंग केलेली, परत इकडे आलोय कारण इथं आंघोळ करायची होती काही लोकांना. आम्ही रूमवरच केलेली आंघोळ, त्याच्यावर आमचा काही विषय नाही. ते देवदीपावलीचं डेकोरेशन आहे अजून नाही काढले नाही दिसत असेल.
मी नदीतून नाही का बोटिंग करून आलोय, आता चाललोय मंदिरात. आणि आपल्याला वाटतंय की नाही का की इकडं आपले इंडियन लोक असते, महाराष्ट्र उत्तर प्रदेश, असं नाही, इकडं बाहेर देशातली लोक पण येतात. आम्ही आता पाहिले की अं, युरोपमध्ये, रशिया, असे इकडल्या मुली नाही का असे बऱ्याच इकडं दर्शनाला येतात. आणि आपल्याला मग आणि आम्ही फर्स्ट टाइम तुम्ही तर फॉरेनर पाहिले, इकडे एवढं जास्त आहे ना, आपण पंधरा एक मिनिटाला तर आपल्या दिसणार बाहेर देशातलं पब्लिक. तर आता तर बघू, आता दर्शनाला चाललोय. इकडं पुढं निम्मे गेल्या तर आम्ही राहिलोय, पाठीमागे राहिली होती, हरली होती आणि यायला आलो होतो. तर आता बघू काय होते. पण नाही का आपण जर आणि मराठीत बोलायला लागलं ना इकडं तर शंभर टक्के आपल्याला वेगळ्याच नजरेने बघणार. हिंदी में बोलेगा तो आपको नहीं समझेगा, हमारी हिंदी तो बहुत खतरनाक है महाराष्ट्र लोगों की, तो मराठीतच बोलायचं.
ट्रैवल का शॉप है अपना,
ट्रैवल का इधर शॉप है भाई का.
किसी को Kashi में आए स्नान करने को तो इधर से टावेल ले लो, सस्ता है, महंगा भी नहीं कुछ, खाली आपकी सेवा हमको.
भाई किसी को Kashi में आए तो रोहन धुमाळ इनका स्टॉल है, सस्ता है, महंगा भी कुछ नहीं, खाली है. हाँ, अभी धुआं छोड़ के हम इधर काम पे आने वाले हैं. ते सांगतो, आता आम्ही थांबलो होतो, तिथे टकला घेऊन आलाय राजासारखा. आणि विषय तसं काय आहे, आम्हाला माहित नाही तो राजा आहे का महाराजा आहे, पण बाईक उन्हात चलती आणि टकला अंधारात चाल सक- हे, उन्हात चाललाय.
टकला आहे.
आता तुम्हाला नाही सांगत, लोकांना कळलं पाहिजे इकडे सुद्धा असे असे आहे. उलटा कुठं धरलाय, ब्लॉगिंग चालू आहे, चालू आहे.
नवरा बायको आले, नवरा बायकोच घेऊ. हा.
कोण नवरा बायको आणि दुरून फॉरेनर आले, ते साईडला सारखं आहे, फॉरेनर आले. <laughs> हा फर्स्ट टाइम बघितले म्हणून असं झालं. मागचं जे दिसतंय ते विश्वेश्वराचं नाही का, विश्वेश्वराचे मंदिर आहे आपलं, तिथं ते गेट आहे. आणि आता हे दर्शनाला तिथं जायचंय, पण आता आपली चार्जिंग पण बॅटरी लय लो झालेली आहे आयफोनची, तर त्याच्यामुळे माहित नाही किती वेळ टिकन. जर झालं दर्शन लवकर, दर्शनाच्या टाइमला टिकली बॅटरी तर आतमध्ये बघू काय होते. तर आता चला दर्शनाला जाऊ, बघू बॅटरी टिकते का, पाच टक्के बॅटरी राहिली फक्त. चला बाय बाय. फ्रेश झालोय कारण बराच वेळ झाला दुपारी ना हे कर- जेवण केलं आणि दर्शन पण झालेले. आता आम्ही चाललोय, आम्हाला माझे आम्ही चाललोय मणिकर्णिकाच्या घाटाला, कारण का तिथं काय जायचं, लोक मेलेली जायचे ते बघायला जायचे. आम्हाला इच्छा आहे मोक्ष मिळतो तिथं बघायचे, लोकांनी किती पाप केले ते आम्ही बघायला चाललोय खास मणिकर्णिकाच्या घाटावर. इकडे गंगा आरती आहे. म्हणजे गंगा आरती प्रत्येक घाटावर असते, असं नाही की एका घाटावर आरती राहते. पण आम्ही चाललोय मणिकर्णिकेच्या घाटावरती, कारण विशेष काय तिथं महादेवांनी श्राप दिला होता म्हणून नाही का, बघू काय आहे तिथं जरा लोक म्हणतात मोक्ष मिळतो. त्या घाटावरती जायचा प्लॅन कुणाचा होता? मोस्टली तात्या, कारण तात्याचा असल्या भानगडीत पडतो की मेलेली माणसं बघायला जायचं. आता मेलेली माणसं बघायला गेलो आपण आंघोळ करतो आणि आता आम्ही तिकडे चालतो घाटावरती, आणि तिथंच आरती आहे, तिथंच आरती थांबणार आहे आम्ही. इकडे कुठंतरी आमचा अजून एक कुठं नारायण घाट म्हणून आहे, तिथं आरती आहे आमची, पण आम्ही तिथं नाही जाणार. पण चल तात्या, हा हाच आहे तो माणूस त्या घाटावर फिदा झालेला आहे. त्याला बघायचंय यमराज कसा दिसतो. मणी मणिकर्णिका घाट आहे, बघितलं का? इथं लोक एवढे सुंदर सुंदर घाट आहेत, जवळपास साठ ऐंशी घाट आहेत. आणि आम्ही चाललोय कुठला घाट बघायला? मणिकर्णिका. मणिकर्णिका मला येत नाही लावू लवकर, तर समजून जा. बनारस की गलियों में ताते हमको घुमा रहा है अभी. म्हणजे नाही का बनारसच्या गलियोमध्ये त्याचा डायलॉग आहे, तो आम्हाला म्हणला फिरवतो. आता बोळ्या बोळ्यातून घातलाय आणि आमच्या मठाचा आम्हाला पत्ता माहित नाही आता. आणि ह्यो शूटर शाप शूटर असा पुढे चाललाय, दिसला का? गुगल मॅपला टाकलाय घाट कुठल्या साईडला आहे, आम्हाला कुठं नेतोय काय माहिती. आम्ही आलोय मरणी काय मणिकर्णिकाच्या घाटापाशी. म्हणजे इथं नाही का मेलेली माणसं जायचं आणि मेलेली माणसं जायला पब्लिक बघायला किती आले माहिती आहे का? हा, आम्ही आलो होतो वरती बघायला नाही का, ह्याच्या वरती काय आहे बघायला, तर ह्याच्यावर सुद्धा बॉडी जायचं आणि चोवीस तास इकडे बॉडी आहेत. तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो.
कुठे तिकडे ना.
सगळ्याच साईडला आहे, सगळ्या साईडला बॉडी जायचं दिवसभर. आम्ही इथं खास माहिती बघायला आलो होतो, पण माहिती बघायलाच आलो होतो, पण माहितीच बघायला आले नाही.
अरे बंद करून परत चालू कर.
नाही का आता घाटावर आम्ही फिरत होतो, इथे लोकल आहेत, त्यांनी सांगितले की त्याच्या माहिती जायच्यात ते एकाच जाळ्याने जाळतात. आणि ते जाळ म्हणजे नाही का म्हणजे आग, ती आग तिथे आहे वरती, तिथं ती द ते बारकस एक कुंड आहे, म्हणजे जेव्हापासून घाट बांधला तेव्हापासून इथं ती आग चालूच आहे आणि त्या आगीनेच एवढ्या लोकांना पेटवलं जाते आणि मोक्ष दिलं जाते. आणि आम्ही इथं आलोय काय बघायला, कसं मोक्ष मिळतो लोकांना. मोक्ष म्हणजे आता घरी घरी आंघोळ करावं लागेल. आता आम्ही मणिकर्णिका घाट नाही का सोडलाय आणि आम्ही चाललोय अस्सी घाटला. अस्सी घाटचा असा विषय की मणिकर्णिका घाटापासून जवळपास साडेतीन किलोमीटर तो घाट आहे आणि त्या घाटापाशी आता जायचे, ते पण कसं चलत बोळे बोळीतून. ओके, शॉर्टकट असं असतं नवीन ठिकाणी आल्यावरती, समजलं का?
शॉर्टकट जाईल लवकर रे तू.
अस्सी घाट को सब लोग चुके, तुमको भी नहीं पता क्या रास्ता?
विचार त्यांना.
चला सर पोलीसवाल्या काकाला विचार. चला इकडेच आहे.
हे त्यांना बोलव की.
बघितलं का नवीन जागी आल्यावर काय होतं? म्हणत होतो आपल्या लोकांसोबत जाऊ. अभी बनारस की गलियों में घूम रहे हम सब लोग. काय इकडं तिकडं बोळ्याच बोळ्या आहेत सगळीकडं, म्हणजे काहीच काहीच कळत नाही.
सगळीकडे बोळ्या बोळ्या. आपण म्हणतो ना बनारस की काय, बनारस की गलियों में, अभी गलियों में धुमा के बच्चे हार गए. नाही एका तासात गेलं तर काही खरं नाही. ते फोन लावून आता विचारायला लागलेत, म्हणून आधी झक मारायची नसते, हायवे सोडायचं नाही, गल्ली गल्ली फिरायचं नाही. आपण अजून बारीक आहे किती काय झाले तरी नवीन ठिकाणी. आता आलोय तिथं फोटो काढला होता ना आधी आम्ही त्या ठिकाणी आलोय. कुठं आले?
मगाशी इकडून गेलतो ना आता.
कमान पैसे आले, कमान पैसे. फिरून फिरून हायच्याच जागे आले, एक किलोमीटर फिरून हायच्या जागे आले. विचार करा आता काय विषय.
मगाशी तिकडून गेलतो.
आता हरलेलो आहे आम्ही, हे गोष्ट आहे की आता आम्ही हरलोय. आता बघू काय होते याच्यानंतर, ब्लॉग कंटिन्यू नंतर न करू. आता आम्हाला रस्ता पण मिळालाय, आम्ही सक्सेसफुल झालोय आमच्या मिशन मध्ये. आज असे घाटला चाललोय आता आम्ही गंगा आरतीसाठी तीन किलोमीटर खास चलत, म्हणजे आधी एक किलोमीटर आम्ही गेलतो ना, तर आमचा माज मोडला रस्ता शोधायला. असते तू पण आहे ना, दगडूशेठपेक्षा हजार पटीने गर्दी यायचं. तर दगडूशेठला फक्त नऊ दिवस गर्दी राहते, इकडे तुफान गर्दी तुफान. पण गल्लीत गेलं ना, गल्लीत कधी जायचं नाही आयुष्यात. गल्लीत गेलं की संपला विषय, हरलोच समजायचं आपण. तिथे एवढ्या गल्ल्या आहेत ना, आणि त्यात मॅप तर चुकीचं दाखवलं, पोलीस अडवून ठेवतात डायरेक्ट. आम्ही आलो होतो गंगा आरतीसाठी नाही का, आणि ऑलमोस्ट चुकलोच होतो आम्ही मणिकर्णिका घाटावरून. आणि आता होईल आरती चालू. संदेश आवळे ना, संदेश आवळे पण आहे आरतीमध्ये. तर आम्ही नाही आता लांबच आहे सध्या, बरोबर आहे ना, लांबच आहे सध्या आम्ही, म्हणजे जवळपास दिसतंय. ती गंगा आरती झालेली आणि आता गंगा आरती झाली, मग आता ब्लॉगची पण एंडिंग करणार आहे. कारण नाही का बनारस की गलियों में हम बहुत घूमे, इसका डायलॉग है, इसको बोलता है बार बार. आता संपलेला आहे ब्लॉग वाराणसीचा आपलं नाही का. अभी अयोध्या में जाएंगे हम.
जय श्रीराम.
जय श्री राम. अभी भोलेनाथ बाय बाय, अभी जय श्री राम के पास जाएंगे हम. ताते जो डायलॉग है रे ग- बनारस की गलियों में, आज ग, गलियों में ना झूम गए थे हम, भूल गए थे. सुकून नहीं, मौत का कुआं है. गलियों में मैप मैप पुलिस आगे जाके तुड़ा देती है सब लोगों को.
थोड़ा देती है छह कोटी
<laughs> कोटी लॉस में जाती है फिर. चला बाय बाय. आता बघू बारके बारके मिनी कॉन्टेंट पण टाकणार आणि ब्लॉग पण टाकणार. कोण आहे डॉन?
बाबा इथं बायांना पण मराठी येत असेल काय सांगता येत नाही. चला बाय बाय.
चालतंय, ठीक आहे, बाय.
आता पुढचा ब्लॉग अयोध्याचा चालू होईल.
संध्याकाळी आम्ही दहा वाजता निघणार आहे.
संध्याकाळी मी दहा वाजता अयोध्येला हलतोय. आता जेवायला चाललोय.
मस्तपैकी जेवणार.
नि- निवांत आणून द्या नंतर झोप. इथं कपडे बदलायचे पडले लोकांना, कुठं काय खांजवा लागले काय सांगू. ठेवू का आता?
दहा वाजता रवाना होत आहे आम्ही.
चला bye bye, see you, tata. आणि नंतरचा ब्लॉग पुढचा येईल अयोध्येचा, ते बघा. सगळं झालं पण आपण प्रसादच घेतला नाही इथं नाही का, अं, विश्वेश्वरचा, Kashi विश्वेश्वरचा नाही का, आपण प्रसादच घेतला नाही. आणि आता वाजलेत साडेआठ, साडेनऊला तर आम्हाला जायचे नाही का परत अयोध्येसाठी निघायचे रेल्वेनेच परत. आणि अजून अर्धा तास आहे माझ्याकडे, म्हणून मी पटक्यात तयार झालो, जेवण बिवण केलं पटक्यात आणि प्रसाद घ्यायला एकटाच निघालोय. आणि माझ्या लक्षातच नव्हतं की प्रसाद घ्यायचा. मला वाटलं की आपण फक्त अयोध्येत घेऊ, पण नाही, इथला पण प्रसाद आपल्याला लागतो म्हणून प्रसाद घ्यायला आलोय. काय करायचं आता, लय अवघड आहे. मी पोरांना म्हणलं चला, पोरं म्हणले आता जेवण झाले, आम्ही कपडे बिपडे बदलतो तोवर. तर मी पटक्याच कपडे बदलले, जेवण केलं, काय ते सिनेमॅटिक दोन व्हिडिओ होते ते पण तयार केलं आणि पटक्याच आता प्रसाद घ्यायला निघाले एकटाच, वन आर्मी. विषय दुसरा काय, मी एकटा निघालोय आणि इथं रस्ता चुकायची शक्यता एवढी दाट आहे ना, म्हणजे आम्ही दोनदा तर रस्ता चुकलेलो आहे, म्हणून शक्यता तर लय भरपूर आहे की आपण रस्ता चुकू शकतो. तर त्यासाठी मी प्रत्येक जागेचे एक एक व्हिडिओ काढत चाललोय, कारण प्रसाद थोडा लांब आहे आणण्यासाठी. इकडे प्रसाद मिळतो पण तो वेगळा मिळतो, आपल्याला ओरिजिनल पाहिजे, त्याच्यामुळे आपण तिकडे थोडं चाललोय. चारशे एक मीटर असेल ना आरामात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढत चाललोय, कारण व्हिडिओच्या नादात मी हरलो तर लय अवघड आहे, असा विषय.